एक ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी सोपे व सुंदर भाषण. व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मिळ मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे थोर भारतीय समाजसुधारक म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे क्रांतिकारी, शिक्षक, लेखक होते. त्यांनी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्र करण्यासाठी सार्वजनिक शिवजयंती व गणेशोत्सव असे उत्सव सुरू केले. इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिशांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले. अशा या थोर नेत्याची एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी प्राणज्योत मावळली. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.